U D I D card original आलं आहे तरी पण एस टीमधून प्रवास करताना त्रास होतोय. के वाय सी केलंय तरी पण एस टीमधून प्रवास करताना त्रास होतोय. दिव्यांग प्रमाणपत्र ओरिजिनल आहे, दिव्यांग प्रमाणपत्र शंभर टक्क्याचं आहे, दिव्यांग प्रमाणपत्र महाराष्ट्रातलंच आहे, आधार कार्ड आहे, सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत, तरीही एस टीमध्ये त्रास होतोय किंवा एस टीमधून आमचं कार्ड जप्त करतील याची भीती वाटते. डॉक्युमेंट्स स्कॅन होणार नाहीत हे करून पाहिलंय, घरात डॉक्युमेंट स्कॅन झालेले नाही आहेत, मोबाईलवरती डॉक्युमेंट स्कॅन होत नाही आहे, U D I D card scan होत नाही आहे, दिव्यांग प्रमाणपत्र स्कॅन होत नाही आहे, तर आता करायचं काय? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी तर खूप वर्ष झालं दिव्यांग आहे, मी तर जन्मतः दिव्यांग आहे. माझं U D I D card म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्र ओरिजिनल आहे, ओरिजिनल मला भेटलेलं पण आहे, जे फायबरचं जे ए टी एम सारखं कार्ड असतं तर ते भेटलेलं पण आहे, पॅन कार्ड सारखं जे कार्ड असतं तर ते पण भेटलेलं आहे, ओरिजिनल मोठं असतं तर ते पण भेटलेलं आहे. माझी के वाय सी पण कंप्लीट झालेली आहे, माझा मोबाईल नंबर पण लिंक आहे, माझा आधार कार्ड पण लिंक आहे. सगळ्या गोष्टी असताना देखील मला त्रास होतोय, मला प्रवास करता येत नाहीये किंवा मला प्रवास करताना भीती वाटते की माझं जप्त केलं जाईल, मला कारवाई केली जाईल, माझ्यावरती कारवाई केली जाईल, किंवा मी ज्यावेळेला मोबाईलवरती बघतो, मोबाईलवरती ज्यावेळेला स्कॅन करू पाहतोय किंवा माझ्या मित्रामैत्रिणींच्याकडून स्कॅन करून पाहतोय माझं card, U D I D card किंवा जे काही झेरॉक्स कॉपी असेल तर ती तर ती झेरॉक्स कॉपी स्कॅन होत नाहीये. पण माझ्या मित्राची, माझी ओरिजिनल स्कॅन होत नाही, पण माझ्या मित्राची किंवा माझ्या मैत्रिणीची झेरॉक्स कॉपी जरी असेल तरी सुद्धा स्कॅन होतीये त्यांची. मग नेमकं गंडतंय तरी कुठं, नेमका विषय फसतोय कुठे? तर त्याच संदर्भात आज मी सगळं संपूर्ण माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न केला आहे. जवळपास नव्वद टक्के माहिती ही फिक्स असेल, म्हणजे तुम्ही जर त्या चुका टाळला तर तुम्हाला त्रास एस टी प्रवासामध्ये कोणताही होणार नाही, लक्षात घ्या, कोणताही त्रास होणार नाही. परत अजून म्हणजे ओरिजिनल U D I D कार्डच न्यावं लागतं का? मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ओरिजिनल U D I D card असेल तर घेऊन जात जा म्हणून सांगितलं, शंभर टक्के सांगितलंय. पण जर नसेल तर काय करायचं, किंवा घेऊन जा गेलंच पाहिजे का? जर नेलं नाही, ओरिजिनल पण नाही आहे, फोटोकॉपी पण नाही आहे, मग काय करायचं? म्हणजे झेरॉक्स कॉपी पण नाही आहे, मग काय करायचं, किंवा यातून मार्ग काय काढायचा? सगळ्या गोष्टींची उत्तर आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहिली गोष्ट, जर तुमच्याकडे original U D I D card असेल तर ते कधीच आहे पहिला बघा. तुमचं original U D I D card असेल तर ते कधीच आहे बघा. हे मी का बोललो, कारण काही जणांना दोन हजार अठरामध्ये आले, एकोणीसमध्ये आले, वीसमध्ये आले, एकवीसमध्ये आले, बावीसमध्ये आले, तेवीसमध्ये आले, चोवीस पंचवीसमध्ये आलेलं आहे, लक्षात घ्या. पण पंचवीसमध्ये आपल्याला सुरुवातीला आला असेल, पण पंचवीसला आलं आपल्याला बरोबर आहे, पण आपण काय एक चूक केलेली असते, ते गोष्टी असू शकतात. तुमच्याकडे झेरॉक्स कॉपी आहे, झेरॉक्स कॉपी कधीची आहे, झेरॉक्स कॉपी जुनी आहे का, नवीन आहे का, आत्ता काढले का, नंतर काढले का, या गोष्टी बघा. झेरॉक्स कॉपी कधी काढलेली आहे, फायबरचं जे U D I D card आपल्याला आलेलं आहे तर ते कधी आलेलं आहे, आपण मोबाईल नंबर अपडेट केल्यानंतर आलाय का, आपण केवायसी कंप्लीट केल्यानंतर आलंय का, केवायसी कंप्लीट करण्याआधी आलंय का, आधार कार्ड लिंक केल्यानंतर आलंय का, आधार कार्ड लिंक करण्याआधी आलंय का. जरी आधार कार्ड लिंक करण्याआधी आला असेल किंवा केल्यानंतर आला असेल तर आपण आपण जे काही आधार कार्ड लिंक केलं त्याच्या आधी ते प्रिंट आपण मागवली होती का, म्हणजे ते फायबरचं जे काही पीव्हीसीचं जे काही पीव्हीसी स्वरूपात आपल्याला जे काही युडीआयडी कार्ड मिळतं तर ते आपण मागवलं होतं का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधली पाहिजेत. लक्षात घ्या, कुणीही येणार नाही आपला उत्तर शोधून द्यायला. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगेन की अर्धवट गोष्टी ज्या कोणी पसरवता आहेत त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे सर्वस्वी जबाबदारी तुमची आहे. कारण तुम्हाला मी दरवेळेला म्हणतो, मी कायम म्हणत असतो की व्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आहे, कारण आपण अठरा वर्षाच्या वरती झालेलो आहोत, आता आपण स्वावलंबी आहोत, आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपल्याला स्वतः निर्णय घेण्याची क्षमता आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, कोणत्या गोष्टींवरती विश्वास ठेवायचा, कोणत्या गोष्टींवरती विश्वास नाही ठेवायचा, या गोष्टी मात्र लक्षात घ्या. आता मी मगासपासून जे सांगितलं तर बघा, पहिली गोष्ट, तुम्ही केवायसी केल्यानंतरच तुमच्याकडे युडीआयडी कार्ड आहे का, ही गोष्ट पहिला लक्षात घ्या. तुमचा मोबाईल नंबर अपडेट केल्यानंतरचं युडीआयडी कार्ड तुमच्याकडे आहे का, ही गोष्ट लक्षात घ्या. तिसरी गोष्ट, तुम्ही जर काहीही अपडेट केला असाल तुमच्या युडीआयडी कार्डमध्ये, म्हणजे तुमची जन्मतारीख चुकीची पडली असेल किंवा जन्मतारीख अर्धी सुद्धा पडली असते, कुणाचं दोन हजार साल पडलेलं असते नुसता, कुणाचं एक एक पडलेलं असते, या गोष्टी आहेत का बघून घ्या. ॲड्रेस चेंज केलाय का तुम्ही, ॲड्रेस चेंज करण्याआधी तुमचे युडीआयडी कार्ड प्रिंट काढलेले आहे का किंवा ऑनलाईन मागवलेली आहे का, किंवा जी काही पीव्हीसी स्वरूपात आलेली जी फायबरची असते तर ती आलेली आहे का, या गोष्टी बघून घ्या. ॲड्रेस चेंज केलाय का, ॲड्रेस चेंज केला नाही आहे का, ॲड्रेस चुकीचा आहे का, परत अपडेट आपण काही केलेलं आहे की नाही केलं आहे, या सगळ्या गोष्टी बघून घ्या. कारण तुम्हाला आता क्यू आर कोड स्कॅन का होत नाहीये तुम्हाला ते सांगतो, कारण आपण जुनं युडीआयडी कार्ड घेऊन जातो, लक्षात घ्या. आता जे दुकान चालवतात, ज्यांच्याकडे शॉप आहे, शॉप ज्यांच्याकडे आहे किंवा जे छोटं मोठा व्यवसाय करतात, तर त्यांना माहीत असेल की क्यू आर कोड त्यांनी ते तिथं ह्याचं बँकेचं क्यू आर कोड लावतात स्टॉलवरती, की क्यू आर कोड स्कॅन करून ते त्यांच्या खात्यावरती पैसे पाठवू शकतात गिराईक कस्टमर आपले. मग आपण काय करतो, म्हणजे ते आपण एकदा घेऊन बसतो, पण एकदा घेऊन ग बसतो का आपण, ते दुकानदार जे दुकानदार आहेत तर त्यांना समजेल, लक्षात येईल ते ते एकदा नाही तर ते तीन महिने सहा महिन्यातून ते अपडेट करतात, लक्षात घ्या. अपडेट करायला काय करतात, ते बँकेची माणसं येतात आणि ते स्टँड तिथंच राहतो, तो स्टॅच्यू तसाच राहतो, पण त्याच्यावरचं जे क्यू आर कोडचं स्टिकर असतं तर ते बदललं जातं. ते बदललं का जातं, खातं अपडेट झाल्यामुळे तुमचं बदललं जातं, ते तीन महिने सहा महिन्यानंतर बदलल्या बदलले जातात. तसंच अगदी आपल्या इथे सुद्धा आहे, आपल्या युडीआयडी कार्डमध्ये सुद्धा आहे. हे फक्त सहा महिने नऊ महिने वर्षानं बदलत नाही, लक्षात घ्या. फक्त आपण काय चेंजेस करेल त्याच्यावरती ते क्यू आर कोड बदलतो. त्याच्यावरचा जो ते टिपके टिपक्यांचा क्यू आर कोड असतो ना, मागच्या साईडला मागच्या साईडला क्यू आर कोड असतो आपल्या युडीआयडी कार्डच्या, तर तो त्याच्यामुळे बदलतो. आणि काही वेळेला याही गोष्टी होऊ शकतात, लक्षात घ्या की आपण ज्याला प्रिंट काढतो तर ती प्रिंट जरा मोठी करून काढली असेल तरी सुद्धा तो क्यू आर कोड मोठा झाल्यामुळे एखादा डॉट तिथं एक्स्ट्रा पडतो किंवा एखादा डॉट तिथं येतच नाही, अशा गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा की तुम्ही पहिला चेक करायचं. पहिला काही जी गोष्ट चेक करायची आहे, U D I D card आपण काढलंय कधी, प्रिंट आपल्याकडे आहे ती म्हणतोय मी, किंवा ओरिजिनल आपल्याकडे आलंय कधी, आपण केवायसी केलंय कधी, हे लक्षात घ्यायचं. केवायसी केल्यानंतर जर आपण मागवलं असेल ते तर तुम्ही सेफ आहात, तुमचं क्यू आर कोड स्कॅन होणार. जर जर तुम्ही त्याच्या आधी मागवलं असेल तर आता परत आपण मागवू शकतो. याच्यावरती तुम्ही म्हणाल की सर आता आमचं पहिलाच आहे तर आम्ही काय करू, तुम्ही पै परत मागवू शकताय, ते फायबरचं U D I D card परत मागवू शकताय. त्याच्या बाबतीत काही शंका असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकताय. मी तुम्हाला सगळी सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या मोबाईल नंबरवरती किंवा आपल्या फोनवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळीकडे द्यायला तयार आहे. मोबाईल नंबर आपला आहे seven four nine eight zero one eight three eight five, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो एक त्र्याऐंशी पंच्याऐंशी. व्हिडिओ पॉज करा आणि नंबर घ्या, काही अडचण नाही आहे त्या बाबतीत. आता क्यू आर कोड स्कॅन तरी सुद्धा होत नाहीये किंवा ते स्कॅन होतंय, क्यू आर कोड स्कॅन होतंय पण नाही होत आहे, पण असे काही जणांच्या भरपूर साऱ्या प्रश्न आहेत ना. मग त्याच्यात बघा, आता तुम्ही जर केवायसी केल्यानंतर मागवलं असेल तर तुमचं होणार आहे, पण केवायसी करण्याआधी तुम्ही जर ते U D I D card तुमच्याकडे असेल, मग ती झेरॉक्स कॉपी असू दे किंवा ती फायबरचं असू दे, तर ते काय करायचं आहे, ते कुठे वापर करायचा त्याचा, तर त्याचा वापर फक्त जिथं नुसता दाखवावं लागतं, U D I D card आपलं दाखवावं लागतं किंवा जिथं झेरॉक्स द्यावे लागतात तिथं उपयोग करायचा त्याचा. पण जिथं तुम्हाला ते स्कॅन करावं लागतं, जिथं तुम्हाला ते प्रूफच द्यावा लागतो, त्यासाठी तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे. जर तुम्ही आता मागवला मागवले मागवले काय ते दुसऱ्या दिवशी येत नाही, बरोबर आहे, फायबरचं मागवले मागवले दुसऱ्या दिवशी येत नाही ते, मग त्याच्यासाठी काय करायचं, त्याच्यासाठी केवायसी अपडेट केल्यानंतर एक चार आठ दिवसांनी, दहा दिवसांनी, बारा दिवसांनी म्हणा, पंधरा दिवसांनी किंवा आता कधी पण चालतं आधीमध्ये. आता तुम्ही दोन तीन महिन्यापाठीमागं, पाच सहा महिन्यापाठीमागं केवायसी अपडेट केलेली आहे तुमची U D I D कार्डची, मग आता तुम्ही काय करू शकता, आता तुम्ही तिथं U D I D application open करू शकता किंवा स्वावलंबन वेबसाईटवरती जाऊ शकता. स्वावलंबन वेबसाईटवरती गेलं किंवा U D I D ॲपवरती गेलं की तिथं आपला U D I D number टाकायचा, वरती एम एच पासून सुरू होतो जो काय असेल तो बावीस तेवीस काय असेल ते आकडा असेल तर ते टाकायचं. खाली जन्मतारीख U D I D कार्डवरती जी आपल्या जन्मतारीख आहे तर ती टाकायची. लॉग इन होतं, लॉग इन झाल्यानंतर वरती उजव्या कोपऱ्यात डाउनलोड पी डी एफ असतं, डाउनलोड माय पी डी एफ. मग तिथे U D I D card पण डाउनलोड करू शकतो आणि हँडिकॅप सर्टिफिकेट पण डाउनलोड करू शकतो आपण. ते डाउनलोड करून घ्यायचं. कुठलं ते जिथं तयार झालेलं आहे ते पी डी एफ म्हणून असतं तिथं ते, तर ते डाउनलोड पी डी एफ म्हणून असतं किंवा डाउनलोड फाईल म्हणून असतं, लक्षात घ्या. काहींना डाउनलोड पी डी एफ येऊ शकतं, काहींना डाउनलोड फाईल येऊ शकतं. तर ते डाउनलोड करायचं, त्याची प्रिंट मारून घ्यायची, त्याचं लॅमिनेशन करून ठेवायचं जोपर्यंत आपल्याला ओरिजिनल फॅबर फायबरचं ओरिजिनल येत नाही तोपर्यंत. आणि झेरॉक्स कॉपी डुप्लिकेट आहे म्हणतात ना, त्यांना सांगायचं क्यू आर कोड स्कॅन करून बघा, मग सांगा. उगाचच डुप्लिकेट न बघण्याआधी बघायचं नाही, काय करायचं नाही, डायरेक्ट आम्हाला काही बोलायचं नाही, लक्षात घ्या. आणि आता तुम्ही म्हणाल की S T conductor, S T driver मनमानी करतायत, आमचं क्यू आर कोड स्कॅन करतायत, आमचं हे करतायत, आमचं U D I D card तपासतायत. अरे आपलीच मागणी होती ती, आपलीच मागणी होती की U D I D card बघितलं पाहिजे, U D I D card check केलं पाहिजे, U D I D card bogus दिव्यांग जे U D I D card आपल्या आपल्या U D I D कार्डचा गैरवापर करतायत तर त्याच्या बाबतीत कारवाई झाली पाहिजे, ही आपलीच मागणी होती का नाही? मग जरा का कसं असते माहिती काय, आपल्याला थोडा त्रास होणार, लक्षात घ्या, आपण खरे दिव्यांग असू तरी तरी त्यांचं बघणं कर्तव्य आहे, कारण आपण नाटक करू शकतो, म्हणजे आपण म्हणजे डुप्लिकेट दिव्यांग नाटक करू शकतात, दिसत नाही याचं, ऐकू येत नाही याचं, चालायला येत नाही याचं, थोडं लंगडापणा करायला सहज शक्य आहे, लक्षात घ्या. पिक्चर बघताय आपण, किती तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे, किती गोष्टी पुढे गेलेल्या आहेत, या गोष्टी लक्षात ठेवा. आता झालं तुमचं नवीन मागवून पण तुमचं क्यू आर कोड स्कॅन होत नसेल, नवीन डाउनलोड करून घेतलंय तरी Q R code Q R code scan होत नसेल तर काय करायचं, तर तुम्ही एकच काम करायचं, त्या कंडक्टरला, त्या ड्रायव्हरला, त्या डेपो मास्टरला, कोणी तुम्हाला अडवत असेल त्या चेकरला, त्यांना सरळ सांगायचं की स्वावलंबन वेबसाईट ओपन करा, माझं U D I D card number टाका, जन्मतारीख टाका, जे U D I D कार्डवरती आहे ती, आणि सोबत आधार कार्ड ठेवायला शिका. आधार कार्डवरचं पण आणि U D I D कार्डवरचं पण एकच तारीख आहे, एकच नंबर आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. ते टाकलं की लगेच तुमची प्रोफाईल तिथं उघडून जाईल. त्यावेळेला का होणार नाही तसं की तुमची प्रोफाईलच ओपन होणार नाही. तुमची प्रोफाईल कधी ओपन होणार नाही लक्षात घ्या, ज्याला तुम्ही मोबाईल नंबर लिंक केलेला नसेल, ज्याला तुम्ही केवायसी केली नसेल, ज्याला तुम्ही आधार कार्ड लिंक केलं नसेल, त्याला तुमची माहिती ओपन तिथं होणार नाही. किंवा ज्याला तुम्ही बोगस असाल, म्हणजे माझ्या U D I D कार्डवरून x Y Z व्यक्तीने जर ते U D I D card काढून घेतलं असेल तर त्याला प्रॉब्लेम येणार आहे. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी करून म्हणजे केवायसी अपडेट केली, मोबाईल नंबर अपडेट आहे बघितला, आधार अपडेट आहे बघितलं, सगळ्या गोष्टी झाल्या, तरी पण प्रॉब्लेम येत असेल तर तुमचं आधार कार्ड अपडेट नाही आहे हे गोष्ट लक्षात घ्यायची. आधार कार्ड तुम्ही मागील दहा वर्षा मागे दहा वर्ष म्हणजे दहा वर्ष इथून मागे दहा वर्ष आपण त्या आधार कार्डमध्ये काही छेडछाड केलेली नाही आहे किंवा काहीही चेंजेस केलेले नाही आहे हे समजून जायचं. मग त्यावेळेला काय करायचं, आधार कार्ड आपलं रिन्यू करून घ्यायचं. आधार कार्ड रिन्यू करून घ्यायचं म्हणजे कसं करायचं, आधार सेंटर असतात तर तिथे जाऊन आपलं थंब देऊन परत एकदा ओपन करून घ्यायचं. ते ओपन केला की तिथं जे काही आपल्या अपुऱ्या गोष्टी राहिलेल्या आहेत, मेल I D टाकायचा राहिलेला असतो, मोबाईल नंबर टाकायचा राहिलेला असतं किंवा ॲड्रेस चेंज करायचा असतो किंवा अन्य काही गोष्टी असतात तर त्या करून घ्यायच्या. फोटो चेंज करायला येतो, फोटो पण चेंज करता येतो आधार सेंटरमध्ये, तर ते करून घ्या. आधार चेंज झालं तुमचं की इकडे गोष्टी होतात. आता केवायसी झालं नसल्यामुळे तुमचं पेन्शन पण बंद होऊ शकते पुढे. हा, आता नाही, आता कोणतीही पेन्शन बंद होणार नाही, आता कोणत्याही योजना बंद होणार नाहीत, फक्त तुमच्या कार्डवरती कारवाई होऊ शकते. लक्षात घ्या, तुमचं स्कॅन झालं नाही किंवा तुमचं U D I D card जे काही अपडेट आहे, जे काही तुम्ही दिव्यांगत्व तुमचं जे काही आहे तर ते जर त्या मोबाईलवरती त्यांच्या दिसलं नाही तर तुमच्यावरती कारवाई शंभर टक्के होणार आहे.
शंभर टक्के त्याच्यात कोणतंही दुमत नाही आहे. पण तुम्ही जर खरे दिव्यांग असाल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. त्यावेळेला एस टीमध्ये बसलेला असा तुम्ही किंवा एस टीमधून प्रवास करत असा किंवा तुम्ही एस टी स्टँडवरती उभारलेला असा किंवा घरी असा, तुम्हाला त्यावेळेला मी मदत तुमची करणार आणि तुमची शंका जी काय आहे तर ते सोडवून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के असणार. आणि ही अडचणी येत आहेत, अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. कारण जोपर्यंत ते बोगस दिव्यांग आपले लाभ घेत आहेत किंवा बोगस दिव्यांग आपल्यावरती अन्याय करतायत किंवा बोगस दिव्यांग आपल्या हक्काचं खात आहेत, जर तो प जोपर्यंत त्यांना शोधायचं होणार नाही, शोधायची मोहीम पूर्ण होणार नाही, तोपर्यंत आपल्याला हा त्रास, थोडा थोडा त्रास आपल्याला होणारच आहे. प्रत्येकाला होतो असं नाही आहे, काही जिल्ह्यांमध्ये होतो, काही जिल्ह्यांमध्ये होत नाही तर काही तालुक्यांमध्ये होतो त्रास तो, काही तालुक्यांमध्ये नाही तर काही गावांमध्ये फक्त त्रास होतो, अशा गोष्टी असू शकतात. काही जिल्ह्यांमध्ये असं होतही नाहीये, लक्षात घ्या, त्रासही होत नाहीये. का होत नाही? कारण त्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी त्या कंडक्टरांना समजतात की त्या मुलाकडे, त्या मुलीकडे बघितल्यानंतर तो दिव्यांग आहे की नाही आहे हे समजतं त्या कंडक्टरांना. काहींना समजत नाही, बरोबर आहे ना त्यांचं. काहींना अज्ञान असू शकतं. प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला किंवा प्रत्येक हृदयाला, प्रत्येक डोक्यामध्ये त्याचं ज्ञान प्रत्येक गोष्टीचं असलंच पाहिजे असं काही नाही आहे. एखाद्या गोष्टीमध्ये मी अज्ञानी असू शकतो, आहे ना, बरोबर. आता माझे तुम्ही व्हिडिओ मोठे होतात म्हणताय, पण काय करू मी, मला पूर्ण माहिती द्यायची असते आणि मला उगाचच अर्धी माहिती आत्ता त्या अर्ध्या माहितीतलं सकाळीच विसरून जायचं, दुपारी अर्धी माहिती वेगळी द्यायची, तिसरी माहिती तुझं चौथ्या दिवशी द्यायची, आठव्या दिवशी द्यायची, असलं आपल्याला नाही जमत. आपल्याला जे काही आहे तर ते एका व्हिडिओमध्ये एकाच टॉपिकवरती एकाच विषय, एकदा विषयाला हात घातला ना तर तो विषय पूर्ण सोडवल्याशिवाय कशाला उगाच हे करायचं, नको ते तुमचा टाइमपास करत बसायचं. तुम्हाला टाइमपास, तुम्हाला मोठे व्हिडिओ बघायला आवडत नाहीत ना तर तुम्ही नका बघू माझे व्हिडिओ, प्लीज बघा नका तुम्ही, तुम्हाला कोणी जबरदस्ती केलेली नाही आहे, लक्षात घ्या. तुम्हाला आवडत असेल, माहिती आवडत असेल, नॉलेज आवडत असेल, नॉलेज पटत असेल, मी खऱ्या गोष्टी सांगतोय असं वाटत असेल तर तुम्ही बघा, तर तुम्ही मला प्रोत्साहन द्या, नाहीतर नका देऊ. हे शेवटी सांगतोय, खरं तर पहिला सांगायला पाहिजे होतं. पण या गोष्टी आहेत. जन्मतारीख जरी तुमची अर्धवट असली तरी सुद्धा क्यू आर केवायसी होते, लक्षात घ्या. ॲड्रेस चुकीचा असेल तरी सुद्धा केवायसी होतंय. आधार कार्ड आणि युडीआयडी कार्डवरचा फोटो, नाव सेम असेल ना तर तुमची केवायसी होते, लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी तुम्हाला बऱ्यापैकी काही अपुऱ्या असल्या तरी सुद्धा केवायसी होते. आणि केवायसी झाली नाही तर तुमचं Q R U D I D card scan होत नाही का, तर तसंही काही नाही आहे, लक्षात घ्या, तसंही काही नाही आहे. तुमचं U D I D card Q R म्हणजे केवायसी झालं नसेल तरी सुद्धा स्कॅन होतं, मोबाईल नंबर अपडेट झालं नसेल तरी सुद्धा स्कॅन होतं. फक्त काय या गोष्टी केल्या पाहिजेत, कारण आता जमाना बदलत आहे बॉस, जमाना बदलत आहे, त्याच्यामुळे आपण आपल्याला पण जमान्यासोबत चालावं लागणार आहे. महागाई जसं महागाई वाढते आहे तशी गरजा आपल्या वाढत आहेत, किंवा जशा गरजा वाढतात तशी महागाई वाढते आहे, तसंच जमाना बदलतोय त्याच्यासोबतच आपण पण बदलायला पाहिजे, आपल्याही गरजा बदलल्या पाहिजेत किंवा आपल्याही ज्या काही गोष्टी आहेत तर त्या बदलता आपल्याला आल्या पाहिजेत.
या गोष्टी आहेत. काहीही प्रश्न असेल मध्ये व्हिडिओमध्ये मी नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप करू शकताय. व्हॉट्सअप करता येत नसेल फोन करू शकताय, फोन मी उचलेन. एखाद्या वेळेस उचलला नाही तर तुम्ही एक तासाभराने दोन तासाने फोन करू शकताय. फक्त लक्षात घ्या की दिवसा ढवळ्या फोन करत जा, रात्री अपरात्री फोन करत जाऊ नका, कारण मलाही प्रायव्हेट टाईम असतो, मलाही पर्सनल टाईम लागतो. तर त्या गोष्टींचा फक्त काळजी घ्या. काय एस टीमध्ये त्रास झाला तर थोडा सहन करायची तयारी पण ठेवा. त्रास होत नसेल, आपला एखादा दिव्यांग तिथं होत असेल सोबत आणि आपल्याला नॉलेज असेल आणि त्या दिव्यांग व्यक्तीला नॉलेज नसेल तर त्याच्यासुद्धा मदत करायचा प्रयत्न करा, त्याला सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न करा, त्यालाही माहिती सांगण्याचा प्रयत्न करा. त्या कंडक्टरांना माहिती नसेल तर त्या कंडक्टरांना माहिती समजावून सांगा. वांद करायला जाऊ नका, भांडणं करायला जाऊ नका, भांडणं करू नका, कारण ह्या ज्या काही गोष्टी होत आहेत तर त्या आपल्याचसाठी होत आहेत, आपल्याच फायद्याच्या होत आहेत. एवढ्या मात्र गोष्टी लक्षात ठेवा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.